नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना याच्यावरतीच आपण आजचा हा व्हिडिओ बनवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही योजना राज्य सरकारकडून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्याला सौर पंपाचे वाटप केले जात आहे. आता या योजनेमध्ये जे काही आहे, सुरुवातीपासूनच शेतकऱ्याला बऱ्याच साऱ्या अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. बऱ्याच सारे प्रॉब्लेमचा सामना शेतकऱ्याला या योजनेमध्ये करावा लागत आहे. सुरुवातीपासूनच वेगवेगळे वेगवेगळे प्रॉब्लेम शेतकऱ्याला फेस करावे लागत आहेत. याच्यामध्ये जे काय आधी सुरुवातीचा जो काय प्रॉब्लेम होता हा म्हणजे शेतकऱ्याचा विश्वास या योजनेवरती सर्वप्रथम बसत नव्हता. कारण कुसुम योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या अर्जाला मंजुरी मिळाल्यानंतर पेमेंटचा भरणा करावा लागत होता व त्यानंतर शेतकऱ्याला सौर पंप मिळत होते. परंतु या योजनेचे जे काय आहेत नियम निकष बदलल्यामुळे या योजनेला शेतकऱ्याचा अर्ज सबमिट करण्यासाठीच आधी शेतकऱ्याला पेमेंट करायचे होते व शेतकऱ्याने पेमेंट केल्यानंतर या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी नंतर मिळणार, तिथून पुढे शेतकऱ्यांनी वेंडर निवडायचा, तिथून पुढे सर्वे होणार, ज्या काय गोष्टी आहे ह्या गोष्टी लांबतच जात होत्या. यामुळे बरेच सारे शेतकरी या पेमेंटचा भरणा करायला देखील दबकत होते. त्यानंतर जरी पेमेंटचा भरणा केला तर शेतकऱ्याची जी काही मंजुरी आहे ही मंजुरी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मंजुरी मिळत नव्हती. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडून मंजुरी देण्यासाठी एजंटकडून किंवा अधिकाऱ्यांकडून पैशाची मागणी केली जात होती. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे असे अर्ज आहेत की ज्यांचे अपात्र करण्यात आलेले आहेत किंवा त्रुटीमध्ये टाकण्यात आलेले आहेत. काही कारण न देता हे अर्ज त्रुटीमध्ये टाकण्यात आलेले आहेत. हा देखील एक प्रॉब्लेम होता. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे अशा शेतकऱ्यांना देखील वेंडर निवडीसाठी प्रतीक्षा करावी लागत होती. वेंडर कंपन्या या लिस्टमध्ये ॲड होत नव्हत्या. जरी होत होत्या तर नवनवीन काही वेगवेगळ्या कंपन्या एक एक दोन दोन दिवसाआड येत होत्या, ते पण काही घंट्यांसाठी या कंपन्या या लिस्टमध्ये येत होत्या. दुपारून कंपनी जर लिस्टमध्ये आली तर संध्याकाळपर्यंत कंपनी लिस्टच्या बाहेर जात होती. त्यामुळे देखील शेतकऱ्यांना बराच सारा त्रास सहन करावा लागलेला आहे. आता त्यामध्येच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कंपनीची निवड केली, कंपनीची निवड केल्यानंतर शेतकऱ्याला जो काही जॉईंट सर्वे आहे, जे काही लाईनमन सर्वे करतो, या सर्वेसाठी देखील शेतकऱ्याला बऱ्याच साऱ्या अडचणींचा सामना करावा लागलेला आहे. सर्वप्रथम म्हणजेच लाईनमनकडून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की लाईनमन हे एक्स्ट्रा पैसे घेतल्याशिवाय सर्वेच करत नाहीत.
लाईनमनला पैसे देऊनच सर्वे करून घ्यावा लागत आहे. जर लाईनमनला पैसे दिले नाही तर तो सर्वे देखील रिजेक्ट होत आहे, असे देखील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. व बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पैसे देऊन देखील असं झालेलं आहे की त्यांचे सर्वे 2-2 3-3 वेळेस रिजेक्ट होऊन त्यांना परत परत सर्वे करावे लागलेले आहेत. व सर्वे झाल्यानंतर देखील जे काही सर्वात महत्त्वाची अडचण, महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच ज्या काही शेतकऱ्यांनी जी काही कंपनी निवडलेली आहे या कंपनीकडून शेतकऱ्याची फसवणूक, दिशाभूल करण्यात येत आहे. शेतकऱ्याला कंपनीकडून सिलेक्शन करून घेताना एक वेगळा शब्द दिला जातो व त्यानंतर शेतकऱ्याला मटेरियल देताना किंवा सोलार पंप देताना वेगळ्या क्वालिटीचे, वेगळ्या कंपनीचे अशा प्रकारे दिले जाते. शेतकरी मित्रांनो, असे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत की आम्ही या कंपनीची निवड केलेली आहे, XYZ कंपनीची निवड केलेली आहे. त्या XYZ कंपनीने आम्हाला अशा अशा मटेरियलची बोली केली होती किंवा अशा अशा प्रकारे तुम्हाला कंट्रोलर मिळेल किंवा तुम्हाला इतका पाईप मिळेल, या कंपनीची मोटर मिळेल, या कंपनीच्या पाट्या मिळतील, अशा अनेक आमिष दाखवून सिलेक्शन करून घेतलेले आहे. परंतु इन्स्टॉलेशन करताना तशा प्रकारचे मटेरियल या कंपन्या शेतकऱ्याला देत नाहीत. आता त्यापेक्षाही वेगळा मुद्दा म्हणजे बऱ्याच साऱ्या कंपन्या शेतकऱ्याने 2-2 3-3 महिने होऊन गेलेत सिलेक्शन करून. काही शेतकऱ्यांचे असं आहे की 2 महिने 2 महिने निघून गेलेत की त्यांची वर्क ऑर्डर निघलेली आहे, असा 2 महिने उलटून देखील त्या शेतकऱ्याला अजूनही कंपनीच्या वेंडरकडून साधा कॉल देखील नाही की तुमचं मटेरियल ह्या दिवशी येईल किंवा तुमच्या मटेरियलला टाईम लागेल किंवा तुमचा मटेरियल आलं आहे किंवा शेतकऱ्यांना लवकरात लवकर मटेरियल देण्यात येते, अशा प्रकारचे देखील काही हालचाली वेंडरकडून करण्यात आलेले आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे कॉल मेसेज येत आहेत की वर्क ऑर्डर निघून 2 ते 3 महिने होऊन गेले तरीही कंपनीकडून आम्हाला कसल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट करण्यात आलेला नाही. व त्या शेतकऱ्याने जर वेंडरशी संपर्क साधला तर ते वेंडर देखील शेतकऱ्याचे कॉल घेत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. आता ही योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा या योजनेमध्ये जर कंपनीने वर्क ऑर्डरच्या 60 दिवसाच्या आत शेतकऱ्याला पंप दिला नाही तर शेतकऱ्याला कंपनी बदलता येणार आहे, अशा प्रकारची माहिती मिळालेली होती. परंतु अशा प्रकारचे कुठलेही अपडेट या योजनेमध्ये अद्यापही आलेले नाही, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे. वर्क ऑर्डर निघून 60 दिवसाच्या वर वेळ झालेला आहे तरी कंपनीकडून शेतकऱ्याला मटेरियल देण्यात आलेले नाही. परंतु या शेतकऱ्याला पोर्टलवरती जाऊन किंवा mahavitaran कार्यालयात जाऊन कुठूनही अजूनही कंपनी बदलता येत नाही, त्यामुळे शेतकरी संभ्रमात आहेत. शेतकऱ्याला मटेरियल कधी मिळेल ही देखील चिंता लागलेली आहे. आता यामध्ये याची तक्रारी जे काय आहेत ह्या कुठं करायच्या, कुणाकडे तक्रारी केल्याने शेतकऱ्याला फायदा मिळेल किंवा शेतकऱ्याला मदत मिळेल, हा देखील प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण होत आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला हेच सांगणार आहोत की शेतकऱ्यांनी यापुढे काय पाऊल उचलले पाहिजे, जे काही शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत अडथळे किंवा निर्माण होत आहेत, प्रॉब्लेम्स येत आहेत, यासाठी शेतकऱ्यांनी कुठे तक्रारी केल्या पाहिजे, काय पाऊल उचलले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला थोडीफार का होईना मदत या प्रॉब्लेम्सला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता सुरुवातीला शेतकऱ्यांनी mahavitaranशी संपर्क साधायचा आहे. आपण स्क्रीनवरती देखील mahavitaranचे जे काही toll free number आहेत हे आपण स्क्रीनवरती दाखवत आहोत. शेतकऱ्यांच्या जे काही अडचणी आहेत कंपनीबद्दलच्या, या टोल फ्री नंबरवरती आपण कॉल करून यांची कंप्लेंट या टोल फ्री नंबरवरती करू शकता. ही पहिली स्टेप. नंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही टोल फ्री नंबरवरती कंप्लेंट करून देखील जर तुम्हाला याचा काही फायदा झाला नाही तर तुम्ही त्याच्या थोडे काही दिवसानंतर तुमची लेखी तक्रार ही डायरेक्ट mahavitaranच्या ऑफिसला जाऊन चांगल्या पोस्टच्या अधिकाऱ्याकडे तुमची लेखी तक्रार देऊ शकता, जेणेकरून त्या अधिकाऱ्याकडून देखील तुमची दखल घेतली जाईल, तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल. व त्यानंतर जरी तुम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स mahavitaranकडून भेटलेला नाही तर आता शेतकरी मित्रांनो, यासाठी बरेच सारे यूट्यूबर देखील असे आहेत माझ्यासारखे की ज्यांची मागणी आहे, आपली देखील ती मागणी आहे. आपण अतुल सावे साहेबांना, मेघनाताई बोर्डीकरांना पत्रव्यवहार देखील केलेला आहे की या योजनेसाठी एक जिल्हास्तरीय स्पेशल एक कार्यालय उभं केले पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला तिथे तक्रारी देता येतील, शेतकऱ्यांच्या तक्रारींचे निवारण या कार्यालयामार्फत करण्यात येईल, असं आपण निवेदन दिलेले आहे. परंतु अद्यापही हे जे काही पत्रव्यवहाराचा आपल्याला रिस्पॉन्स मंत्र्यांकडून भेटलेला नाही. आता शेतकरी मित्रांनो, जर mahavitaranकडून देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स भेटला नाही तर तुम्ही तुमचे जे काही लोकल प्रतिनिधी आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, ह्या लोकप्रतिनिधीशी संपर्क साधून त्यांना निवेदन देऊन, त्यांना अर्ज देऊन, तुमचा लेखी अर्ज देऊन त्यांना मदत मागितली पाहिजे. जर लोकप्रतिनिधींनी ही गोष्ट जर हातात घेतली तर शेतकऱ्यांना नक्कीच न्याय मिळेल. या कंपन्यांची मुजोरी थांबल्याशिवाय राहणार नाही. सध्या या कंपन्यांनी एवढी मुजोरी चालवली आहे की शेतकऱ्यांची फसवणूक करतायत, शेतकऱ्यांना टाईमवर मटेरियल देत नाहीत.
शेतकऱ्यांना बोलेल तसं मटेरियल देत नाहीत किंवा शेतकऱ्यांनी कॉल केल्यानंतर शेतकऱ्याला व्यवस्थित बोलत देखील नाहीत. तर या गोष्टींना नक्कीच कुठेतरी आळा बसला पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांनी देखील कुठेतरी लढा द्यायला पाहिजे, कारण जर तुम्ही सहन करत राहिलात तर अशाच प्रकारे या कंपन्यांची मजुरी चालत राहणार व तुम्हाला अशा कोणत्याही योजनांचा लाभ चांगल्या प्रकारे भेटणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशा प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.